सोशल मिडीयावरुन महिलेला अश्लील व्हिडिओ, संशयित पोलीस कोठडीत. सोशल मिडीयावरुन अश्लील व्हिडिओ पाठवून मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करून विनयभंग केल्याप्रकरणी रशीद बाळासो मुजावर, वय वर्ष बेचाळीस, राहणार लिंबू चौक याच्या विरुद्ध शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्याला अटक केली असून न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पीडित महिलेने तक्रार दाखल केली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की पीडित महिला आणि संशयित मुजावर यांची दोन हजार सोळा पासून ओळख व मैत्री आहे. यापूर्वी पीडितेच्या तक्रारीवरून मुजावर याच्यावर सदलगा तालुका चिक्कोडी पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेथून सुटून आल्यानंतरही मुजावर हा पीडितेशी बोलत होता, तसेच चॅटिंग करताना अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यास धमकावत होता. त्यातूनच नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुजावर याने पीडितेच्या मोबाईलवर अश्लील व्हिडिओ पाठवत तिचा विनयभंग केल्याचे तक्रारीत नमूद केलं आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी रशीद मुजावर याला अटक केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.